भाजपचे विधान परिषदेचे आमदार संदीप जोशी यांनी सक्रिय राजकारणातून निवृत्तीचा निर्णय जाहीर केलाय. सध्याच्या राजकीय संस्कृती, पक्षांतर आणि निष्ठावंत कार्यकर्त्यांवरील अन्यायाबाबत त्यांनी स्पष्ट भूमिका मांडली आहे. 13 मे रोजी आमदारकीची मुदत पूर्ण झाल्यानंतर कोणतंही पद स्वीकारणार नसल्याचंही त्यांनी जाहीर केलंय. यासोबतच संपूर्ण भूमिका आणि निर्णयाचं कारण स्पष्ट करणार असल्याचं भावनिक पत्र सोबत जोडलंय. या निर्णयाचं पत्र त्यांनी समाज माध्यमांवर सुद्धा प्रसिद्ध केलं असून नागपूरसह राज्याच्या राजकारणात या पत्रामुळे खळबळ उडाली आहे. आमदार संदीप जोशी यांनी सक्रिय राजकारणातून निवृत्तीची घोषणा केल्यानंतर पक्षातील कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता पसरली. हा निर्णय मान्य नसल्याने कार्यकर्त्यांमध्ये थेट जोशी यांच्या कार्यालयासमोर कार्यकर्त्यांनी ठिय्या आंदोलन करत आपला रोष व्यक्त केलाय. निवृत्तीचा निर्णय मागे घ्या अशा घोषणा देत कार्यकर्त्यांनी जोरदार विरोध नोंदवलाय. या दरम्यान आंदोलनावर प्रतिक्रिया देताना संदीप जोशी यांनी मात्र आपला निर्णय बदलण्यास स्पष्ट नकार दिलाय. आपल्या भूमिकेवर ठाम असल्याचं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलंय.
निर्णय एवढाच आहे की ज्यांच्या सोबत मी हा निर्णय बोलून घेतलेला आहे ते आल्यानंतर त्यांच्यासोबत चर्चा करून या निर्णयावर कार्यकर्ते चर्चा करतील, मी करणार नाही. त्यावरती ठरवू. परंतु तेव्हा सुद्धा मी किती मान्य राहील याची गॅरंटी नाही, कारण ते माझे लहानपणापासूनचे मित्र आहे. मी आजही भांडतो हक्काने, हा त्यांचा मोठेपणा आहे, ते मला भांडू देतात तर मी त्यांच्याशी भांडील. परंतु माझी कार्यकर्त्यांना हात जोडून विनंती आहे की हा वेडेपणा करू नका, अनशन वगैरे आपला निर्णय झाला, एक पाऊल मी मागे गेलेलो आहे 25 तारखेपर्यंतचा, तुम्ही सुद्धा तेवढं मान्य करा.
ज्याप्रमाणे आग्रह होतोय कार्यकर्त्यांकडनं, devendra fadnavis यांच्याशी भेट घेणार आहे, चर्चा होणार आहे, जर का तिकडनं तुम्हाला आदेश आला की निवृत्ती मागे घ्या तर काय निर्णय असेल तेव्हा?
नाही, त्याच्याशी समोरासमोर बोलून भांडल्याशिवाय निर्णय काहीच नाही घेणार.
नक्की. काय सांगाल, आपण बघतो की अनेकदा नाराजीतून असे जे आहे निवृत्ती घेतल्या जाते, इथे नाराजी कार्यकर्त्यांनी बोलून दाखवलंय की 15 आम्हाला माहिती आहे असं बोलले तुमच्याशी बोलताना खूप काही काही कार्यकर्ते
नाही नाही, हे कार्यकर्ते काही बोलतात, परंतु मी बिलकुल नाराज नाही पक्षाशी, बिलकुल नाराज नाही. हा माझा पक्ष आहे, या पक्षाने मला एवढं मोठं केलेलं आहे, परंतु कोणीतरी तर थांबलं पाहिजे. सर्वजण धावतो म्हटलं तर कसं होणार आहे, कोणीतरी थांबलं पाहिजे. त्याच्यामुळे मी थांबायचा निर्णय घेतला.
बीजेपी सोबत तुम्ही राहणार आहात का कार्यकर्ते?
अरे, भारतीय जनता पार्टी माझ्या रक्तात आहे. मी बीजेपीचा पदाधिकारी राहणार नाही, परंतु मी मतदार म्हणून भारतीय जनता पार्टीचा कमळाशिवाय दुसरं बटन दाबू शकणारच नाही आयुष्यात.
अनेकदा असं पाहिलं जातं की अनेक नेत्यांच्या 50च्या नंतर राजकीय करिअर सुरू होतं, मात्र तुम्ही 55व्या वर्षी रिटायरमेंट घेताय.
त्यांचा 50च्या नंतर सुरू होते, माझं मी 55व्या वर्षी संपवलं, माझं 30व्या वर्षी 29व्या वर्षी सुरू झालं होतं.